नमस्कार, Frezy-Frenzy's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मी म्हटलं होतं ना तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये की पावसाळ्यासाठी आपल्याला shisoni करायचं आहे आणि त्यासाठी कोलीमची तयारी आपल्याला आत्ताच करून ठेवावी लागणार. मी हा kolim कसा सुकवला आणि shisoni म्हणजे काय या माहितीसाठी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. kolim सुकवायच्या अगोदर अर्धा किलो होता, त्यातला अर्धा kolim मी शिसोनीसाठी घेतलेला आहे आणि राहिलेला kolim मी दुसऱ्या रेसिपीसाठी डीप फ्रीजमध्ये ठेवत आहे. शिसोनीच्या तयारीसाठी मी घेतलेला आहे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ आल्याचे तुकडे, दोन मोठ्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तसेच आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, जिरं आणि हिंग. एक कप कोलीमसाठी मी घेत आहे पाव कप तेल. आता आपल्याला याची फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी तेल मस्त गरम करायचं आणि तेल गरम झाल्यानंतरच ह्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचं. जिरं चांगलं फुललं पाहिजे. त्यानंतर ह्यामध्ये एक छोटा चमचा हिंग घाला. जिरं फुलल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे. लगेचच यामध्ये स्वच्छ धुतलेली ताजी हिरवीगार कढीपत्त्याची पानं घाला. आता ह्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे तुकडे घाला. लसूण आणि आलं आपल्याला फक्त तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. हंड्रेड पर्सेंट शिजवायचं नाही, फक्त आपल्याला फिफ्टी पर्सेंट शिजवायचं आहे. पुन्हा एकदा आठवण करून देते, ह्या व्हिडिओची संपूर्ण माहिती मिळण्यासाठी या अगोदरचा माझ्या आजीचा व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. आलं लसूण तीन मिनिट परतून झाल्यानंतर ह्यामध्ये मिरच्या घाला. अशी मस्त खमंग चमचमीत फोडणी तयार करायची आणि काय सांगू तुम्हाला, पावसाळ्यामध्ये शिसोनीला जी चव येणार ना, अफलातून. ही खमंग तयार झालेली फोडणी ह्या कोलीमवरती ओतायची आणि मस्त एकजीव करून घ्यायचं. हे तेल जेव्हा थंड होणार तेव्हाच आपल्याला डब्यामध्ये पॅक करून डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि आपण वापरणार डिरेक्टली पावसाळ्यामध्ये. काळजी करू नका, आपण हा kolim टिकवण्यासाठी अगोदरच्या व्हिडिओमध्ये जी प्रोसेस पाहिलेली आहे आणि ही जी याला फोडणी दिलेली आहे खमंग चमचमीत, त्याने कोलीमची चव मस्त वाढणार आणि टिकणारसुद्धा. या रेसिपीसाठी आपण भेटणार आहोत दोन महिन्यानंतर, तोपर्यंत याला फ्रीजरमध्ये मस्त आराम करू द्या. अशा चमचमीत रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच.